नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या देशाचा अर्थसंकल्प नुकताच पार पडला आणि आता याच्यामध्ये राज्यामधील बहुतांश शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती की नेमकं या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी याच्यामध्ये आता PM किसान योजनेमध्ये वाढ होणार आहे का? तर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण अशी संपूर्ण माहिती जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आता याच्यामध्ये या निधीमध्ये वाढ झालेली आहे का, त्याच्यानंतर याच्यामध्ये पात्र शेतकरी कोणते आहेत, अपात्र शेतकरी कोणते आहेत, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना कोणकोणती कागदपत्रे लागत असतात आणि त्याच्यानंतर एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांची नवीन नोंदणी झाली होती तर त्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आणि महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं असेल विविध चर्चांच्या माध्यमातून समोर येत होतं की जे काही येणारं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये राज्यामधील तसे देशामधील ज्या ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता 2000चा मिळत असतो तर त्याच्यामध्ये वाढ होणार होती, अशा प्रकारची माहिती आपण पाहिलेली आहे. परंतु आता जर आपण जो काही देशाचा अर्थसंकल्प झाला तर त्याच्यामध्ये पाहिलं असाल की PM किसानच्या योजनेमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ झाली नाही. त्याच्यामुळं नियमितप्रमाणे जो काही 2000चा हप्ता मिळत असतो तर तसाच हप्ता इथून समोर सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ झालेली नाही. त्याच्यामुळं विविध यूट्यूब चॅनल असतील, त्याच्यानंतर फेसबुक चॅनल असतील, त्याच्यानंतर वृत्तपत्र असतील, याच्या माध्यमातून जी काही माहिती देण्यात आलेली आहे की या योजनेमध्ये वाढ झालेली आहे, तर मित्रांनो कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. या योजनेमध्ये या अनुदानामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ झालेली नाही. आता मित्रांनो, याच्या संदर्भात एक दुसरं महत्त्वाचं अपडेटमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी नवीन नोंदणी केली होती, ज्या शेतकऱ्यांनी समजा नवीन जमीन घेतली होती आणि जमीन घेतल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांनी नवीन नोंदणी केली होती, तर अशा सर्व शेतकऱ्यांना सुद्धा आनंदाचा अपडेट आहे, कारण की त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काही येणारा PM किसानचा हप्ता असेल तर त्या हप्त्याच्या माध्यमातून त्यांना हे हप्ते चालू केले जाणार आहेत आणि पहिला हप्ता हा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आता ज्यावेळेस याची तारीख जाहीर केली जाईल त्यावेळेस राज्यामधील आणि देशामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यात साधारणतः जवळपास 15 ते 20 तारखेपर्यंत हा PM किसानचा हप्ता राज्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याच्यानंतर याच हप्त्याबरोबर namo shetkari योजनेचा 2000चा हप्ता सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. अर्थातच एकूण 4000 रुपये राज्यामधील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि जे काय उर्वरित शेतकरी आहेत की ज्यांनी नवीन नोंदणी केली होती परंतु अद्याप देखील त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते, त्यांची योजना सुरू झाली नव्हती, तर त्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांची योजना चालू होणार आहे आणि त्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या येणाऱ्या हप्त्यापासून सर्व पैसे जमा केले जातील. तर आता मित्रांनो, आता याच्यानंतर आपण जे काही पात्र शेतकऱ्यांचं जे काही आहे ते आपण बघूयात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर विचार करायला गेला तर तुमच्याकडे या 4 अटी शर्ती तुमच्या कंप्लीट असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये प्रथमतः म्हणजे तुमची PM किसानची ई KYC पूर्ण असणं गरजेचं आहे. आता आपण जर पाहिलं असेल, ज्या ज्या शेतकऱ्यांची PM किसानची KYC complete आहे त्या सर्व शेतकऱ्यांना ऑटोमॅटिक नमो शेतकरी योजनेचे पैसे सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा होत असतात. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे PM किसानचे हप्ते बंद झालेत त्या शेतकऱ्यांचे नमो शेतकरी योजनेसुद्धा हप्ते बंद झाले आहेत. त्याच्यामुळं अगोदर तुम्ही PM किसानची KYC करून घ्या आणि ही KYC केल्याच्या नंतर तुमचे PM किसानचे हप्ते सुद्धा चालू होतील आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते सुद्धा तुमचे चालू होणार आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरा एक महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडं तुमचा फार्मर ID काढणं अतिशय गरजेचं आहे. आता फार्मर ID म्हणजे काय, जसं एखाद्या व्यक्तीची ओळख म्हणून त्याला आधार कार्ड दिलं जातं, तर त्याचप्रमाणे आता शेतीसाठी सुद्धा हे फार्मर ID compulsory केलं जाणार आहे. तुमच्याकडे फार्मर ID असेल तरच तुम्ही शेतकरी आहात असं ग्राह्य धरले जाणार आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसणार आहे तर त्या कोणत्याही शेतकऱ्यांना शेतीविषयी योजना असेल, काय अनुदान असेल तर हे सुद्धा मिळणार नाही. याची सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि त्याच्यानंतर लँड सीडिंग हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या ई KYC करत असताना चुकीची माहिती गेल्यामुळं त्या शेतकऱ्यांचे हप्ते बंद झाले होते आणि त्या सर्व शेतकऱ्यांना ज्यांचा लँड सीडिंगचा जो काय प्रॉब्लेम आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आपल्या जवळच्या कृषी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल किंवा तलाठी कार्यालय असेल यांच्या माध्यमातून आपला प्रश्न सोडून घ्या, जेणेकरून येणारा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि या लँड सीडिंगमुळं ज्या ज्या शेतकऱ्यांचे जेवढे काही हप्ते रुकलेले आहेत हे सर्व एकत्रित हप्ते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि त्याच्यानंतर चौथी एक महत्त्वाची अट म्हणजे तुमच्या खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे, कारण की DBTच्या माध्यमातून राज्यामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा होत असतात. आता मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं आधार लिंक खातं नसणार आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी जवळच्या पोस्ट पेमेंट बँकेत जा, तिथे आपलं खातं काढून घ्या आणि हे खातं काढल्याच्या नंतर DBT अर्थातच आधार सीडिंग हे 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या खात्याला होतं आणि तुमचे जे काही पैसे असतील ते सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या ह्या चारही अटीपैकी एखादी अट जर इनकम्प्लीट असणारे, अपूर्ण असणारे, तर त्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांचे PM किसानचे हप्ते तर बंद होणार आहेत आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते बंद होणार आहेत. त्याच्यामुळे ह्या सर्व अटी तुम्ही कंप्लीट करून घ्या. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की माझे 2 हप्ते रुकले तर 3 हप्ते रुकले तर आणि माझ्या सर्व अटी शर्ती पूर्ण झाल्या आहेत, तर मला पैसे किती मिळतील आणि उर्वरित पाठीमागचे पैसे मिळतील का? तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या चारही अटी पूर्ण झालेल्या असतील, अगोदर इनकम्प्लीट असतील, अपूर्ण असतील आणि नंतर तुम्ही जर पूर्ण केले असेल तर त्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचे जर तुमचे 5 किंवा 10 हप्ते रुकले असतील तर एकंदरीत ते सर्व पैसे खाते जमा होणार आहेत. आणि त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेसुद्धा हे सर्व पैसे एकत्रित त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जे काय येणारी तारीख राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून ठरवली जाईल, तर त्या तारखेमध्ये राज्यामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तसेच देशामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होणार. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट PM किसान योजना तसेच namo shetkari yojana या योजनेविषयी आपण जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. याच्याविषयी तुम्हाला काय अडचणी असतील, तुमचे काय प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.